शिरपूरकडून पुण्याच्या दिशेनं चारचाकी वाहनातून होणारी गांजा तस्करी तालुका पोलिसांनी रोखली असून सहा लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा एकतीस किलो गांजा आणि तीन लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार असा एकूण नऊ लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तालुका पोलिसांनी हस्तगत करत शिरपूरच्या वाहन चालकाला ताब्यात घेऊन गजाआड केलंय. मुंबईच्या पथकानं दोन दिवसांपूर्वीच शिरपूरमध्ये छापा टाकत गांजा उद्ध्वस्त केला होता. मात्र तरी देखील गांजा तस्करीचं शिरपूर कनेक्शन समोर आल्यानं पुन्हा एकदा शिरपूर तालुका चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. कालूसिंग तेरसिंग पावरा, वय अडतीस, राहणार रूपसिंग नगर, आंबा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असं ताब्यात घेतलेल्या चारचाकी वाहन चालकाचं नाव असून त्याच्या विरोधात तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. तो सदरचा माल घेऊन कोठे चालला होता याचा अधिक तपास तालुका पोलीस करतात. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर तालुका पोलिसांच्या पथकानं मुंबई आग्रा महामार्गावर ही कारवाई केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे, police constable Ravindra Sonawane, police constable Mahendra Girase, Surendra Khandekar, Yogesh Patil, Dheeraj Sangle, Kunal Shingane, चालक पोलीस हवालदार अशोक पाटील यांच्या पथकानं केली आहे.
हां, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. काल आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली. त्या गोपनीय माहितीनुसार अ, गाडी number M P zero nine Z H seven nine seven झिरोमध्ये एक मानवी मेंदूवरती विपरीत परिणाम करणारा पदार्थ अ, शिरपूरकडून मालेगाव रोडनं पुण्याकडे जात आहे असं आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार माननीय एस पी साहेब श्रीकांत धिवरे, ॲडिशनल एस पी साहेब ॲडिशनल एस पी साहेब किशोर काळे आणि एस डी पी ओ भांबळे साहेब यांच्या आदेशानुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सायंकाळी कारवाई केली. त्याच्यानुसार अ, या वरील नंबरची गाडी आणि त्याचबरोबर कालूसिंग तेरसिंग पावरा या आरोपीला आम्ही काल ताब्यात घेतलं अ, आणि छापा कारवाईमध्ये आम्हाला एकतीस किलोचा गांजा आढळून आलेला आहे. ओके, त्याच्यानुसार पुढील आम्ही कारवाई करत आहोत. धन्यवाद. अ, या सदरचा माल नेमका कुठून आला आहे याच्याबद्दलचा तपास सुरू आहे, बट सुरुवातीची जी आम्हाला माहिती मिळाली ती शिरपूर इथून तो माल अ, निघालेला होता आणि पुण्याच्या दिशेने चाललेला होता.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.